दुर्गामाता महिला मंडळाकडून आई वृद्धाश्रमात महिला दिन साजरा. शिरोळमधील दुर्गामाता महिला मंडळाने यंदाचा जागतिक महिला दिन निमशिरगाव येथील आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्ध मातांच्या सोबत साजरा केला. यावेळी दुर्गामाता महिला मंडळाने आई वृद्धाश्रमातील सर्व आज्यांच्या बरोबर मनसोक्त गप्पा मारून वृद्धाश्रमपर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेतला. त्यांनी वृद्धाश्रमामध्येच प्रीतिभोजनाचं नियोजन करून सर्व महिला सदस्यांनी जेवण बनवलं. आपल्या हाताने सर्व आज्यांना जेवू घातलं. यावेळी वृद्धाश्रमातील आजी आजोबांनी मनसोक्त भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी आज्यांना साड्यांचं वाटपही करण्यात आलं. दुर्गामाता महिला मंडळाच्या वतीनं प्रत्येक वर्षी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जातो. यावेळी त्यांनी आई वृद्धाश्रम निमशिरगाव येथे अनाथ निराधार वृद्ध मातांच्या सोबत जागतिक महिला दिन साजरा करत त्यांना मानसिक आणि सामाजिक आधार देण्याचा प्रयत्न केला. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी दुर्गामाता महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ विजया राजेंद्र दाभाडे, उपाध्यक्षा संगीता दगडू माने यांच्यासह सौ यशोमती पाटील, सौ अनुश्री माने, सौ गीतांजली साळुंखे, श्रीमती शीतल चव्हाण, श्रीमती पूनम माने, सौ गीता पाटील, सौ शोभा मराठे आदी महिला उपस्थित होत्या. वृद्धाश्रम संस्थेच्या सचिव रेश्मा भोसले, संचालिका हेमा भोसले यांनी सर्वांचे आभार मानले.